आज सकाळी मी maratha योद्धा jarange patil यांच्या मागणीनुसार शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर समाजाला प्रतिज्ञापत्र, हमीपत्र लिहून दिलं की सकल maratha समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, सगळे सोयऱ्याचा जी आर हा अधिकृत झाला पाहिजे. त्याचबरोबर maratha समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये मी इथून मागेही पंधरा वर्ष चळवळीत होतो, चळवळीत काम केलं. प्रत्येक आंदोलनामध्ये NASHIK जिल्ह्यातील सगळ्याची सगळ्या आंदोलनांमध्ये शंभर टक्के हजेरी लावणारा मी maratha तरुण आहे आणि मी हमी देतोय की मी खासदार झाल्यानंतर सुद्धा maratha समाजाच्या सगळ्या मागण्या ज्या maratha योद्धा jarange पाटलांनी केलेल्या आहेत त्यांच्यासोबत राहील असा शंभर रुपयाचा स्टॅम्प मी सकाळी माझ्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जनतेला आव्हान केलं. आणि त्यानंतर राजाभाऊ वाजे यांच्या समर्थनात maratha समाजातील काही आठ दहा डोक्यांनी शिवतीर्थावर पत्रकार परिषद घेत त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी जेव्हा आंदोलन चालू होतं त्यावेळी जे लोक या ठिकाणी आले आम्ही त्यांना पाठिंबा देतोय. त्या चंद्रकांत बनकरांना मला विचारायचंय, तुम्ही झोपेत होता का? करण गायकर त्या आंदोलनात कुठे होते? समाजाचा आत्तापर्यंत जेवढे आंदोलनं केले तुम्ही माझ्या सोबत होते. अरे समाजाला विकायचा धंदा तरी करू नका ना. सकल maratha समाजाचा पाठिंब्याचा प्रश्न येतच नाही. मी समाजाला आव्हान केलं का मी काम करतोय, समाजाने मला मतदान करावं, पाठिंबा मागितला नाही. पण तुमची समाजातली ओळख काय आहे? तुम्ही चळवळीत कधी आले? अहो तुम्ही वयाने मोठे आहात चंद्रकांत बनकर. मी सोळा वर्ष समाजाचा आंदोलनातला कार्यकर्ता आहे आणि या ठिकाणी मी निवडणूक लढत असताना आतापर्यंत सकल maratha समाजाचा पाठिंबा आपण कधीही कुठल्याही उमेदवाराला दिला नाही. असं असताना तुम्ही त्या ठिकाणी जरांगे पाटलांचा खोटा खोटा फोटो वापरायला लावला, जरांगे पाटलांचं नाव घेतलं. ठीक आहे, तुम्ही ते नाव घेऊ शकता, पण ते जरांगे पाटलांना विचारून घेतलं का तुम्ही? या सगळ्या गोष्टींची उत्तरं त्यांनी समाजाला द्यावी. त्याच्याही पलीकडं सकल maratha समाजाचा पाठिंबा जर कुठल्या पक्षाला कुठल्या उमेदवाराला द्यायचा असेल तर त्याच्यासाठी जाहीर मेसेज टाकणं गरजेचं आहे. सकल maratha समाजाची त्या ठिकाणी बैठक घ्यायला पाहिजे. इथून मागं जशा बैठका होतात तशी बैठक घ्यायला पाहिजे होती. त्या बैठकीमध्ये समाजाला विचारायला पाहिजे होतं की बाबा समाजाला कोणाबरोबर जायचंय, समाजाची भूमिका काय आहे. अशी चोर भामट्यासारखे कुठंतरी पत्रकार परिषद घ्यायची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या स्मारकात बसायचं. अरे पवित्र ते स्मारक आहे, त्या ठिकाणी नानासाहेब बच्छावांनी उपोषण केलं, त्याला आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला, आपण सगळे त्याच्यात सहभागी झालो. चंद्रकांत बनकर त्या ठिकाणी तुम्ही बसून इतका खोटा धंदा कसा करू शकता? समाजाला विकण्याचं काम चंद्रकांत बनकरांनी करू नये. जो पाठिंबा दिलाय त्या संदर्भात मला सकाळपासून सगळे फोन सुरू झाले की तुम्ही पंधरा वर्ष काम केलंय आणि हे पाठिंबा द्यायचं काम काय? तर मी सगळ्या समाज घटकांशी बोललो आहे, सगळ्यांची बैठक या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. सकल मराठा समाजाचा निर्णय जो असेल तो समाज घेईल, कोणी वैयक्तिक व्यक्ती समाजाचा निर्णय घेऊ शकत नाही. राजकारणामध्ये सकल मराठा समाज हा अलिप्त आहे. सकल मराठा समाजाचं व्यासपीठ हे समाजाच्या उन्नतीसाठी आहे, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. आणि मग त्या ठिकाणी ते काय बोलले की हेमंत गोडसे या ठिकाणी आले नाही. अरे पण करण गायकर तर रोज तिथं बसेल होते, करण गायकर त्या आंदोलनात सक्रिय होते. मुंबईसाठी जो मोर्चा निघाला, गाव खेड्यावर जाऊन करण गायकरनी सगळ्या समाज बांधवांबरोबर प्रचार केला. हे चंद्रकांत बनकरांना काही विसरले का? अरे थोडंसं चिरीमिरीसाठी एखाद्या गोष्टीसाठी मी सकाळी बॉन्ड लिहिला, मग राजाभाऊ वाजेंनी बॉन्ड दिला का तुम्हाला? मी ओपन बॉन्ड दिला, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून शंभर रुपयाच्या बॉन्डवर शपथपत्र हमी दिली. असं असताना सुद्धा मी चळवळीतला कार्यकर्ता असताना सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी अशा पद्धतीनं पाठिंबा देतात, याचा मी निषेध करतो. असा पाठिंबा झालेला नाही. समाजाने कृपा करून अशा लोकांकडे लक्ष देऊ नये. मी इतर आज उमेदवार असल्यामुळं मी भूमिका घेऊ शकत नसल्यामुळं समाजातील सगळ्या समाज बांधवांना चळवळीतील मी समाज